शिरोळ आणि परिसरामध्ये आज कुंभारवाडा तसेच बाजारपेठमध्ये गणेश मूर्ती खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी आपल्या पसंतीनुसार गणेश मूर्ती खरेदी करून घरोघरी गणपती बाप्पाची उत्साहात भक्तिभावाने प्रतिष्ठापना करून स्वागत करण्यात आला. तसेच भक्तांनी आकर्षक लाइटिंग आणि विविध फुलांनी सजवून प्रतिष्ठापनेसाठी घरोघरी आरास केल्या होत्या. यावेळी शिरोळसह अर्जुनवाडा, घालवाड, कुटवाड, शिराड इथल्या भाविकांनी गणपती मूर्ती खरेदी केल्या. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.